नमस्कार मंडळी, मी सुचिता. आज आपण बटाटा साबुदाण्याचे पापड कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर इथे साधारण 2 किलो बटाटे 2 ते 3 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतले आहेत. शिजण्यासाठी कुकरमध्ये घातले आहेत आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी घालायचं आहे. 1 ते 1.5 ग्लास पाणी का घालायचं याचं कारण सांगते. हे बटाटे आपण जास्त शिजवतो, म्हणजे अगदी फुटेपर्यंत शिजवतो आणि यामध्ये जर आपण जास्त पाणी घातलं तर ते बटाटे ते पाणी शोषून घेतात आणि पानसट होतात. त्यामुळे आपल्याला अगदी प्रमाणात म्हणजे 1 ते 1.5 ग्लास इतकं पाणी पुरेसं होतं. आता याच्या 4 ते 5 शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. अगदी फुटेपर्यंत हे शिजवून घ्यायचे आहेत. जोपर्यंत बटाटे आपले शिजून थंड होत आहेत तोपर्यंत आपल्याला साबुदाण्याचे पावडर करून घ्यायचे आहे. तुम्ही ते पाहू शकता, सगळे बटाटे छान फुटेपर्यंत शिजवले आहेत, अगदी मऊ शिजलेले आहेत. आता हे थंड करायला बाजूला ठेवते आणि तोपर्यंत आपल्याला साबुदाण्याचे पावडर करून घ्यायचे आहेत. इथे मी 2 वाट्या साबुदाणा घेतलेला आहे. मी इथे कॅमलचा साबुदाणा वापरला आहे. तुम्ही आपला नेहमीच्या वापरातील जो वापरत असाल तो घेतला तरीही चालेल. 2 वाट्या साबुदाणा हा वजनी म्हणाल तर 400 450 ग्रॅम इतका हा साबुदाणा आहे. म्हणजे 2 किलो बटाटेसाठी 450 ग्रॅम साबुदाणा हे अगदी परफेक्ट माप आहे. आता हा साबुदाणा आपल्याला थोडासा पाण्याने ओलवून घ्यायचा आहे. तर इथे अर्धी वाटी मी पाणी घेतलेलं आहे आणि चमच्याने असं थोडं थोडं करून आपल्याला हे साबुदाण्याला पाणी लावून घ्यायचं आहे. अगदी पचपचीत ओलं करायचं नाही, थोडंसं म्हणजे यावर जे स्टार्च असतं ते थोडंसं ओलं झालं पाहिजे, असं आपल्याला यावर थोडं थोडं पाणी घालून त्याला ओलवून घ्यायचं आहे. ते कशासाठी त्याचं कारण सांगते. आता हा साबुदाणा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. ज्यावेळी आपण साबुदाणा आहे तशाच कंडिशनमध्ये भाजतो त्यावेळेस तो फुलत नाही, करपू शकतो आणि कडक जसाच्या तसा राहतो. आणि मग ते तसाच जर आपण बारीक केला तर तो बारीक तर व्यवस्थित होतो, पण ज्यावेळी आपण पापडामध्ये घालतो तर तो तसाच कडक राहतो आणि मग पापड जास्त फुलत नाहीत. तर इथे आपण त्यासाठी हा साबुदाणा भाजून घेणार आहोत. तर इथे बटाट्याचे मी सालं काढलेली आहेत आणि थंड करायला ठेवते. आता इथे आपल्याला कढईमध्ये जो आपण ओलवून घेतलेला साबुदाणा आहे तो अशा प्रकारे घालून घ्यायचा आहे. ज्यावेळी हा साबुदाणा थोडासा ओलवलेला आहे आणि त्याला गरम कढईची हीट लागेल त्यावेळेस काय होईल की साबुदाण्याचे असे गोळे गोळे होतील, पण जसं जसा तो भाजत जाईल तसे तसे ते गोळे मोकळे होत जातात आणि शेवटी साबुदाणा मोकळा पहिल्यासारखा होतो. आता हा साबुदाणा आपण ओलवून याच्यासाठी घेतलेला आहे की भाजत असताना तो साबुदाणा फुलला जातो आणि छान कुरकुरीत भाजतो. दाताखाली जर तुम्ही खाऊन पाहाल तर तो साबुदाणा अगदी कुरकुरीत होतो आणि ज्याप्रमाणे लाही आपली फुटते त्याप्रमाणे हा साबुदाणा फुटतो आणि उडून कढईच्या बाहेर देखील पडतो, म्हणजे तडतड असा आवाज देखील येतो. तो मंद आचेवर आपल्याला हा सतत हलवत भाजून घ्यावा लागतो. सगळ्या बाजूने छान साबुदाणा भाजला की त्याच्या लाह्या छान तयार होतात आणि तो साबुदाणा कुरकुरीत होतो आणि त्याची पावडर केल्यानंतर ती ज्यावेळेस आपण बटाट्यामध्ये घालतो आणि ते बटाटे बनवतो तर ते बटाटे अगदी दुपटी तिपटीने फुलतात. त्यामुळे साबुदाणा ओलवून अशा प्रकारे त्याची पावडर करणं गरजेचं आहे. तुम्ही ते पाहू शकता याचे गोळे व्हायला तयार झालेले आहेत, पण काही हरकत नाही. जसं जसं साबुदाणा भाजला जाईल तसे तसे हे गोळे ॲटोमॅटिक मोकळे होतात. अगदी मंद आचेवर, मंद ते मध्य आचेवर आपल्याला हा साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. जर तुम्ही गॅसची फ्लेम जास्त मोठी कराल तर हा साबुदाणा करपू शकतो, याचा कलर बदलू शकतो. तुम्ही ते पाहू शकता हे साबुदाण्याचे दाणे अगदी मोकळे मोकळे झालेले आहेत की जसे पहिले होते असे. आता बऱ्यापैकी हा साबुदाणा फुललेला देखील आहे. आता तुम्ही इथे पाहू शकता की यामध्ये तडतड असा आवाजही येतो आणि हे साबुदाणे बाहेर उडताना देखील दिसतात. तर ह्या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे, कढई गॅसच्या बाहेर ठेवायची आहे. म्हणजे काय होतं की हा साबुदाणा करपत नाही. तुम्ही इथे पाहू शकता कढईमध्ये हे दाणे छान फुटत आहेत. अगदी आपले पॉपकॉर्न ज्याप्रमाणे तडतड वाजून उडतात ना, तसेच हे साबुदाण्याचे देखील कुरकुरीत साबुदाणा छान लाह्या फुटल्या जातात. आता हे आपल्याला बाजूला ठेवून थंड होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला याची पावडर करून घ्यायची आहे. आणि आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा की जेणेकरून त्यांनाही परफेक्ट असे बटाटा साबुदाण्याचे पापड बनवता येतील. आता हा साबुदाणा बऱ्यापैकी थंड झालेला आहे, गॅस मी बंद केलेला आहे. आता याला उचलून मी बाजूला ठेवते आणि आपल्याला बटाटे जे आहेत ते बारीक करून घ्यायचे आहेत. आता हे बटाटे तुम्ही हाताने असे किसून घेऊ शकता किंवा स्मॅशरने देखील बारीक करू शकता. पण स्मॅशरने बारीक केल्यावर काय होतं की एखादा जर बटाट्याचा तुकडा राहिला तर मग तो बटाट्याच्या पापडामध्ये येतो आणि बटाट्याचा पापड बनवत असताना फाटतो. तर मग एक चांगला ऑप्शन म्हणून आपण अशा प्रकारे किसून घेतले तर बटाटे सगळे मऊ होतात. जे शेवटचे बटाटे किसता किसता जे तुकडे राहतात त्याला मोठा बटाटा असा लावायचा आणि ते आपल्याला बारीक पूर्ण असा किसून घ्यायचा आहे. इथे बटाटा किसून झालेला आहे, साबुदाणाही थंड झालेला आहे. तर आता याची मी पावडर करून घेते. तो साबुदाणा हा आपल्याला 3 ते 4 वेळा चांगला फिरवून घ्यायचा आहे. तुम्ही हे मिक्सरमध्ये बारीक करू शकता किंवा गिरणीवरूनही दळून आणू शकता, पण इथे मी मिक्सरवरच हा बारीक करणार आहे. 3 ते 4 वेळा मिक्सरमधून फिरवला की हा चांगला बारीक होतो. मैद्यासारखा आपल्याला याचं पीठ करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं की साबुदाणा ज्यावेळी आपण बटाट्यामध्ये घालतो तर तो एकजीव छान त्याचं मिक्सर होतं आणि मग ते जे बटाट्याचे किंवा पापड जे आहेत ते लाटत असताना फाटत नाही आणि व्यवस्थित ते बनतात देखील. तर इथे हे साबुदाण्याचं पीठ आपलं झालेलं आहे. आता सगळं पीठ एकदा मी पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून अगदी शक्य होईल तितकं बारीक करून घेते.
तुम्ही ते पाहू शकता, हे बऱ्यापैकी बारीक झालेलं आहे. आता याला शेवट आपण चाळून घेऊयात आणि यानंतर यामध्ये बटाटे आपल्याला घालायचे आहेत. आता या बटाट्याच्या पापडामध्ये आपण हिरवी मिरची किंवा लाल मिरची हे दोन्हीही पर्याय तुमच्यासमोर आहेत. पण लाल मिरची ज्यावेळी आपण घालतो त्यावेळी काय होतं की बटाट्याचा पापड ज्यावेळी आपण तळतो तेव्हा तो खात असताना घशात ठसका लागल्यासारखं होतं. तर हे का होतं, यामध्ये आपण लाल तिखट घातलं की असा ठसका येतो, पण जर हिरवी मिरची तुम्ही बारीक करून घातलं तर अशा प्रकारे ठसका येत नाही. त्यामुळे मी हिरवी मिरचीच यामध्ये घालणार आहे. एक मोठा चमचा आपल्याला इथे जिरं देखील घालायचं आहे. जर तुमच्याकडे उपवासाला कोथिंबीर चालत असेल तर तुम्ही यामध्ये कोथिंबीरही घालू शकता. आता त्यामुळे पापड वाळल्यानंतर छान दिसतात. आता हा जो मसाला आहे तो आपण या बटाट्याला आधी चोळून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ यामध्ये घातलेलं आहे आणि मिरची, जिरं आणि मीठ जे आहे ते बटाट्याला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे की जेणेकरून यामध्ये आपण ज्यावेळी पीठ घालू ते पटकन एकजीव होईल. आता हे छान मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला हे बटाट्याचं पीठ साबुदाण्याचं पीठ घालायचं आहे आणि बटाटा साबुदाणा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे चांगलं चोळून चोळून आपल्याला हे साबुदाण्याचं पीठ जे आहे ते बटाट्याला लावून घ्यायचं आहे. बटाट्यामध्ये बऱ्यापैकी ओलावा म्हणजे मॉइश्चर असतं, त्यामुळे काय होतं की हा साबुदाण्याचं जे पीठ आहे ते पटकन ॲब्झॉर्ब करून घेतं आणि ते एकजीव होतं, थोडंसं कोरडं होतं. अशा वेळी तुम्ही पाण्याचा हात लावू शकता. यामध्ये तेलाचा तुपाचा वापर करायचा नाही आहे, कारण काय होतं की तेल आणि तूप जोपर्यंत पापड ताजे आहेत तोपर्यंत ठीक आहे, पण जर जे वर्षभर जर ते साठवले तर मग तेला तुपाला खौट वास येतो. त्यामुळे काय करायचं की तेल तूप लावणं शक्यतो टाळायचं, तर पाण्याचाच वापर करायचा आहे. अगदी पचपचीत पाण्याचा वापर करून पीठ जास्त ओलं करायचं नाही, नाहीतर मग पापड व्यवस्थित होणार नाही, चिकट होतील आणि मग ते व्यवस्थित त्याचा शेपही येणार नाही. अगदी थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आणि त्यानंतर मग हे पीठ चोळून घ्यायचं. त्यामुळे काय होतं की पीठ भांड्यालाही चिटकत नाही आणि हातालाही चिटकत नाही. अगदी थोडं थोडं पाणी लावून घ्यायचं आहे आणि मग हे पीठ व्यवस्थित आपल्याला मळून घ्यायचं आहे. हे पीठ तुम्ही कुटूनही घेऊ शकता. कुटल्यानंतर काय होतं की हे साबुदाणा बटाटा अगदी एकजीव होतो आणि मग पापड अजिबात फाटत नाहीत आणि मध्ये त्याचे क्रॅक देखील जात नाही. तुम्ही ते पाहू शकता, हे पीठ मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे थोडंसं पाणी बाजूला घेतलेलं आहे आणि हे खलबत्त्यातलं जे वरचा बत्ता असतो त्याने आपल्याला हे छान कुटून घ्यायचं आहे. थोडंसं अगदी पाणी टाकते आणि आता पूर्ण पीठ हे मी छान कुटून घेणार आहे. तुम्ही हे कॅरी बॅगमध्ये घालून मग कुटू शकता, पण जर थोडंसं पाण्याचा हात लावला तर या खलबत्त्याला बत्त्याला ते पीठ चिटकत नाही, त्यामुळे मी असंच याला व्यवस्थित कुटून घेणार आहे. अगदी आपण ज्याप्रमाणे उडदाचं पापड करताना उडदाचं पीठ कुटून घेतो की जेणेकरून ते मऊ होतं, त्याच प्रकारे हे पण जर कुटून घेतलं तर पापड छान मऊ होतात, फाटत नाहीत.
तुम्ही ते पाहू शकता, अशा प्रकारे कुटून घेतल्यावर हे पीठ जे आहे ते अगदी मऊ मऊ झालेलं आहे. आता व्यवस्थित एकसारखं ह्याला करून घ्यायचं आहे आणि लगेच याचे पापड आपल्याला लाटायला घ्यायचे आहेत. आपल्याला ज्या आकाराचा पापड हवा आहे त्या प्रकारात आपल्याला याचे बॉल करून घ्यायचे आहे. तुम्ही ते पाहू शकता, भांड्यातलं अजिबात चिकटलेलं नाही आहे, हे पीठ अगदी व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता साधारण मी मध्यम आकाराचे असे गोळे करून घेत आहे. 2 किलो बटाटे आणि 450 ग्रॅम साबुदाणा याचे माझे 75 पापड झाले होते. तर अशा प्रकारे पापडा या मिश्रणाचा गोळा घ्यायचा, खाली कॅरी बॅगचा एक तुकडा, त्यानंतर मध्ये मिश्रणाचा गोळा आणि वर कॅरी बॅगचा एक तुकडा लावून अशा प्रकारे पोळपाट लाटण्यावर आपण ह्याला पातळ असा लाटून घेणार आहोत. जास्त पातळही लाटायचा नाही, नाहीतर मग पापड तळताना तो पटकन करपतो. त्यामुळे मीडियम असा आपल्याला हा पापड लाटून घ्यायचा आहे आणि जर जाड पापड लाटला तर तो व्यवस्थित फुलत नाही, त्यामुळे मीडियम असा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तुम्ही ते पाहू शकता, मस्त याचा कलरही आलेला आहे, कडा अजिबात चिरत नाहीयेत आणि हा पापड आपला तयार झालेला आहे. अशा प्रकारे अगदी आपण तासाभरात 70 ते 80 पापड पटकन लाटून घेऊ शकतो, अजिबात त्रास होत नाही. पीठ आपलं चांगलं तुकतुकीत झाले, त्यामुळे कापडाला चिटकत नाही किंवा हातालाही चिटकत नाही. अतिशय सरसर असे हे पापड लाटले जातात. अशा प्रकारे मी सगळे पापड लाटून घेणार आहे. हे सगळ्यात आधी मी फॅनखाली थोडे वाळवले आणि त्यानंतर मग उन्हामध्ये ठेवले आहे. 2 दिवसात हे पापड छान वाळतात. त्यामुळे काय करायचं की थोडे आधी करत असताना फॅनखाली थोडेसे सुकून घ्यायचे आणि त्यानंतर उन्हात ठेवायचे. म्हणजे काय होतं की पापड उलत नाहीत, त्याचे द्रोण होत नाही. बऱ्याचदा काय होतं की पापड उलून वर येतो आणि त्याचं वाट्या तयार होतात. तर असं होऊ नये म्हणून थोडंसं फॅनखाली सुकून घ्यायचं आणि त्यानंतर त्याला उन्हात ठेवायचं आहे. आता तुम्ही ते पाहू शकता, अशा प्रकारे आपली एक बाजू व्यवस्थित वाळलेली आहे. आता हे पलटून टाकायचं. दुसऱ्या दिवशी देखील आपल्याला हे पापड पलटे करून व्यवस्थित उन्हात ठेवायचे आहेत, कारण हे आपल्याला वर्षभरासाठी साठवायचे असतात. पापड आपले व्यवस्थित वाळलेले आहेत, तुम्ही ते पाहू शकता. मी तुम्हाला तळून दाखवते. अतिशय मस्त याचा कलर आलेला आहे आणि अगदी दुपटी दुपटीने फुलत आहे. आजची ही रेसिपी आवडली तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि या अगोदरही मी बटाट्याचे पापड आणि बटाट्याच्या चकल्या हे व्हिडिओ पोस्ट केले आहेत, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.